नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हाला आज दाखवते दह्यातली शिमला मिर्च किंवा ढोबळी मिरची. बनवायला अतिशय सोपी, चवीला खूपच छान, झटपट बनणारी आणि हेल्दी अशी उन्हाळ्यासाठी नक्की बनवावी अशी ही भाजी आहे. लागणारं साहित्य आपल्याला लागणार आहे एक मीडियम साईजची ढोबळी मिरची, एक छोटा कांदा, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि दहा ते बारा पालकाची पानं. ढोबळी मिरची छान स्वच्छ धुवून मी स्लाईसमध्ये कट केले. कांदासुद्धा तसाच स्लाईसमध्ये कट करून घ्या. पालकाची पानं धुवून कट करून घेतले बारीक आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर मी मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे. दही आपल्याला साधारणतः अर्धी ते पाऊण वाटी लागणार आहे. तेल एक चमचाभर, जिरे पाव चमचा, हळद पाव चमचा, हिंग थोडासा, बेसन पीठ एक चमचा, पाव चमचा लाल मिरचीची पावडर, मीठ चवीपुरतं आणि साखर चार दाणे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट एक मोठा चमचाभर, तो मी इथे तुम्हाला दाखवायचा विसरले. तर सगळ्यात अगोदर आपण एक बाउल घेतला आहे. बाउलमध्ये कांदा, ढोबळी मिरची, हिरवी मिरची आणि कोथिंबीर जी आपण वाटून घेतली होती ती घालून घेऊयात. आणि ह्याच्यामध्ये आपण बेसिक जे आपले मसाले आपण घेतले होते ते सुद्धा ॲड करून घेऊयात. म्हणजेच लाल मिरचीची पावडर, मीठ आणि थोडंसं तेल. आपण जे तेल वापरणार आहोत त्यातलं थोडंसं तेल आपण इथे वापरतोय आणि राहिलेलं तेल आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. तर हे सगळं छान हातानेच मिक्स करून घ्या, जेणेकरून कांदा जो आहे तो छान मोकळा होईल आणि आपल्याला भाजी बनवताना तो व्यवस्थित वापरता येईल. तर कढई तापत ठेवली आहे, कढईमध्ये तेल घालून घेते. तेलात जिरे ॲड करूयात. जिरे छान तडतडले की त्यामध्ये हिंग आणि हळद घालायची आहे. आणि आपण जी पालक चिरून घेतली होती ती आपण अगोदर परतून घेणार आहोत. मी इथे पातळ बुडाची कढई घेतली आहे, त्यामुळे माझं सगळं झटपट प्रोसेस होती आहे. पण ह्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम होतोय की बेसन घातल्यानंतर थोडंसं कढईला चिकटलं होतं, तर तुम्ही जाड बुडाची कढई घ्या. तर पालक मी दोन तीन मिनटासाठी अशी परतून घेतली. नंतर त्यामध्ये आपण बेसन पीठ एक चमचाभर ॲड करतोय आणि बेसन पीठसुद्धा मी एक दोन मिनटासाठी भाजून घ्या. ही सगळी प्रोसेस मंद आचेवरच करूयात. आणि नंतर आपण जे कांदा आणि ढोबळी मिरचीचं मिश्रण ठेवलं होतं ते सुद्धा ॲड करून घेऊयात आणि ते सुद्धा दोन मिनटासाठी परतून घ्यायचे. नंतर गॅसची फ्लेम बंद करून आपण ह्याच्यामध्ये फेटून घेतलेलं दही घालणार आहोत, अर्धी ते पाऊण वाटी. त्याच्या अगोदर मी साखर ॲड करून घेते. तर गॅसची फ्लेम बंद करून मग आपण हे फेटलेले दही याच्यामध्ये ॲड करणार आहोत. छान मिक्स करून घ्या आणि एक उकळी आल्या नंतर आपण गॅसची फ्लेम ऑन करूयात आणि थोडीशी उकळी आल्यासारखं झालं की त्यावर झाकण ठेवून दोन मिनटासाठी वाफ घ्या आणि नंतर त्यामध्ये शेवट आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जो आहे ना, भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट करा आणि तो ॲड करा, जेणेकरून शेंगदाण्याचा क्रंचीनेस तसाच राहील आणि भाजी खाताना मजा येईल. तर ही भाजी मी भाकरीबरोबर सर्व कर सर्व करते. तुम्ही चपातीबरोबर किंवा आणखी अर्धा वाटी पाणी घालून तुम्ही थोडीशी पातळसर भाजी केली तर ती तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर उन्हाळ्यासाठी ही झटपट बनणारी भाजी आहे. सकाळीच भाकरी बनवून ठेवा आणि दुपारी अशी गरम गरम भाजी बनवून नक्की ट्राय करा तुम्ही. रेसिपी शेवटपर्यंत पाहता त्यासाठी thank you so much. माझ्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या रेसिपी असतात, त्यामुळे चॅनलला नक्की व्हिजिट करा. बाय.